Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे कोकण आणि पुणे मंडळासाठी Mhada lottery लवकरच जाहीर होणार आहे. त्यामध्ये कोकण मंडळातील साडेसहा हजार घरे तर पुणे मंडळातील सुमारे पाच हजार घरांचा समावेश असणार आहे. त्याबद्दल थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत. वेगवेगळ्या वर्तमानपत्रात ह्या लॉटरीबद्दल जाहिरात आलेली आहे. आचारसंहितेपूर्वी घराच्या लॉटरीची जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध होण्याची शक्यता इथे सांगण्यात आलेली आहे. म्हाडाकडून कोकण पश्चिम महाराष्ट्रात अकरा हजारावर सदनिका, म्हणजे इथे क जास्त अकरा हजार सदनिका उपलब्ध होणार आहे पुणे आणि कोकण मंडळासाठी. तर आपण पुणे मंडळाबद्दल थोडक्यात माहिती बघून घेऊया. म्हाडाच्या पुणे मंडळाचे सुमारे पाच हजार घरांची सोडत काढण्याचा निर्णय घेतला आहे. या सोडतीसाठी ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध करण्याचे मंडळाचे नियोजन आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर अर्जाची विक्री होणार आहे. ही जाहिरात ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात निघणार आहे आणि तिचा काय तो जाय रिझल्ट आहे, ती सोडत आहे ती डिसेंबर महिन्यात तिची सोडत निघण्याची शक्यता आहे असं म्हाडाने सांगितलं आहे. जो काही जाहिरात सोडतचा निकाल आहे तो डिसेंबर महिन्यात म्हणजे आचारसंहिता झाल्यानंतर ती निघण्याची शक्यता असं म्हाडाने इथे वर्तवण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणकोणत्या घराचा समावेश असणार आहे, म्हणजे कोणत्या गटाचा यामध्ये समावेश असणार आहे ते सुद्धा म्हाडाने यात सांगितलेलं आहे. त्यामध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्यासाठी घरे असणार आहे. त्यामध्ये ताथवडे आणि म्हाळुंगे येथील घरांचा त्यात समावेश असणार आहे. तर पंतप्रधान आवास योजनेतील यामध्ये घरे असणार आहे. तर वीस टक्के सर्वसमावेशसाठी सुद्धा अडीच हजार ते तीन हजार घरे यात असणार आहे. म्हाडा गृहनिर्माण योजनेसाठी सुद्धा यामध्ये घरे असणार आहे. अशा प्रकारे चार गटासाठी ह्या हा लॉटरी अंतर्गत घरे उपलब्ध होणार आहे. तर आता आपण बघून घेऊया ह्या कोकण मंडळासाठी किती घरांसाठी ही जाहिरात निघणार आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. या जाहिरातीनुसार त्यांनी म्हटले आहे की ठाणे, नवी मुंबई, वसई, विरार अशा ठिकाणी अंदाजे साडेसहा हजार घरांसाठी जाहिरात निघणार आहे. ही जाहिरात आचारसंहितेपूर्वी निघण्याची शक्यता आहे. हे दहा ऑक्टोबरच्या आत साडेसहा हजार घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. लवकरच सोडतीचा प्रस्ताव तयार करून त्यास मंजुरी घेत सोडतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचे मंडळाचे नियोजन आहे. दरम्यान या सोडतीत पंतप्रधान आवास योजनेतील घरांची संख्या सर्वाधिक असून वीस टक्के सर्वसमावेशक म्हाडा गृहनिर्माण योजनेतील घरांचाही यामध्ये समावेश असणार आहे. तर आपण किमतींविषयी जाणून घेऊया. यामध्ये सांगितलेले आहे की वीस ते पंचवीस लाख ह्या घरांची किंमत असणार आहे. कोकण मंडळाची सोडत अत्यल्प आणि अल्प गटासाठीच असणार असून तर या घरांच्या किमतीत वीस ते पंचवीस लाखाच्या घरात असणार आहे. आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध करून अर्ज विक्री प्रक्रियेस सुरुवात करून निवडणूक संपल्यानंतर सोडतीचा निकाल जाहीर केला जाईल असे यात म्हाडाने दर्शवले आहे. अशा प्रकारे आपण बघितले मित्रांनो, पुणे आणि कोकण मंडळासाठी म्हाडाची जी काही जाहिरात आहे ती लवकरच ऑक्टोबर महिन्यात येण्याची शक्यता आहे.
Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही म्हाडाचे नवीन अपडेट येणार आहे त्याबद्दलच आपल्या आपण लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहे.